ही मुले. शाळेतील शिक्षक कुशालदीन शेख यांनी कोरोना काळात स्वखर्चातून 4 लाख रुपये खर्च करून रवींद्रनाथ टागोर याच्या निसर्गाच्या सहवासातील शांतिनिकेतन शिक्षण पद्धतीवर आधारित निसर्गाच्या सानिध्यात बसून शिक्षण घेत असल्याची विद्यार्थ्यांची मानसिकता निर्माण व्हावी यासाठी डिजिटल जंगल क्लासरूमची निर्मिती केली गेली. चला तर मग पाहूया निसर्गाच्या सानिध्यात शिक्षण घेत असलेले अत्याधुनिक डिजिटल जंगल क्लासरूम.
ही डिजिटल जंगल क्लासरूम शाळा. त्या शाळेमध्ये अशा पद्धतीची विद्युत दिव्यांची रोषणाई केलेली,
घोडा थांबवा, युवक जरा होता.
पाने, फुले, फळे अशा पद्धतीनं कृत्रिमरित्या लावलेले आहेत.
तिथे ओलांडले ते सयाजीराव गायकवाड खिडक्याला निघाले.
वर्गाची रंगरंगोटी केलेली आहे.
मधोमध मालकुली नारायणराव घाटगे होते. तेवढ्यात मुलांचा हसण्या खिदळण्याचा आवाज ऐकू आला.
500 पेक्षा जास्त.
महाराजांनी घोडा थांबवला.
त्यानंतर खाली अशा पद्धतीनं हार्ड मॅट हातरण्यात आलेले आहेत.
आमच्या शिवाय दाखवा.
आहुजा साऊंड सिस्टीमच्या साहाय्याने वर्गामध्ये जंगलातील कृत्रिमरित्या पाऊस, वारा यांचा आवाज काढला जातो, जेणेकरून विद्यार्थ्यांना आपण जंगलामध्ये आहोत याची जाणीव निर्माण होते.
घोड्यावर बसला दुसरा घोडा त्याचा पाठलाग करत होता. घोड्याने चांगले वळवले. माकडासारखा झोका घेतला. घोड्यावर बसल्यासारखा खाली झटकला. दोघा पोरांचा शिरपारंबीचा खेळ सुरू झाला. सयाजीराव महाराज घोडा हाणीत तो खेळ बघू लागले.
अशा पद्धतीने CCTV कॅमेऱ्याची
महाराज त्यांच्या बालपणाची मौजे कवळाणे या गावी आले.
निगराणीखाली या ठिकाणी दुसरा CCTV camera लावण्यात आलेला आहे.
थोड्या वेळानं महाराज पोरांचे हसले. खेळताना मास्टरांना म्हणाले, पोरं चतुर आहेत,
इंटरॅक्टिव्ह फ्लॅट पॅनल बोर्डवर काही विद्यार्थी अभ्यास करतात,
विद्यार्थी रायांना सांगून त्यांना रागवायला हवं.
काही विद्यार्थी लॅपटॉपवर
सयाजीराव गायकवाड रागवायचे आहेत, पण वडाच्या झाडावर आवळ्यासारखी चढणारी आणि उतरणारी पोरं त्यांना नजरेसमोर दिसत होती.
वर्ड एक्सेलमध्ये टाईप करतात व वरच्या वर्गातले विद्यार्थी खालच्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना शिकवतात.
त्यांनी महाराज साहेबांचा त्यांनीही तो खेळ पाहण्याची इच्छा व्यक्त केली. सयाजीरावांनी विद्यार्थी
त्यानंतर
पाटापाटाला बोलावलं.
वरच्या वर्गातले विद्यार्थी
पाहिली की पोरं त्यांनी अनेका देखील नारायणराव घाडगे यांनी त्या पोरांची नावं आणि राहण्याचं ठिकाण विचारलं.
खालील वर्गातल्या विद्यार्थ्यांना एक्सेलमध्ये शिकवण्याचं काम करतात.
विद्यार्थी रायांचा शब्द त्या भागात पोहोचला. त्यांनी पोरांचा शोध घेतला. गजानन आणि काळूनाथ साहेबांकडे मुलांनी खेळ थांबवला.
या शाळेतले काही विद्यार्थी हे शाळेमध्ये मोबाईल उपलब्ध आहे आणि या मोबाईलच्या साहाय्याने आपल्या साथीदाराला शिकवण्याचं काम करतात.
सयाजीराव छान शिकला. येणारही आंघोळ
काही विद्यार्थी शाळेमध्ये अशा पद्धतीचं ग्रंथालय तयार करण्यात आलेले आहे. त्या ग्रंथालयामध्ये पुस्तके घेऊन हे विद्यार्थी वाचन करतात. अशा पद्धतीने काही विद्यार्थी ग्रंथालयामधील पुस्तके वाचतात.
येथे समोर मोठं झाड होतं. म्हणूनच मी
हे विद्यार्थी वाचन करतात.
मोरांसह मोठ्यांना सावली वाटत असली.
अशा पद्धतीने खिडक्यांना पडदे.
डिजिटल जंगल क्लासरूममध्ये विद्यार्थ्यांना रात्रीच्या वेळच्या चांदणे, तारे यांचं फिलिंग निर्माण व्हावी यासाठी लेझर लाईटचाही वापर करण्यात आला आहे.
गजानन हा खेळ पाहायला मिळावा म्हणून त्यांनी त्या फुलांचा शोध घेतला. गजानन म्हणाले,